मराठी भाषा संवर्धन पंधरवडा निमित्ताने महाराष्ट्र शासनाच्या भाषा संचालनालय मुंबई आणि कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय तळोदा यांच्या संयुक्त विद्यमाने बोलींचा जागर हा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ग्रंथदिंडी व शोभायात्रेने करण्यात आली. महाविद्यालय प्रांगण ते स्मारक चौक आणि परत त्याच मार्गाने दिंडी महाविद्यालयात पोहोचली. त्यानंतर खुल्या मंचावर सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यात डोंगऱ्या देव नृत्य, आदिवासी लोकसंगीत, लोकगीतांचे सादरीकरण करण्यात आले. त्यानंतर सभागृहात मुख्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी देहवाली, पावरी, मावची यासह इतर स्थानिक आदिवासी बोलींवर बोलीभाषा तज्ज्ञांची व्याख्याने आयोजित करण्यात आली. भाषेचे संवर्धन, जतन हे महिलांनी मोठ्या प्रमाणात केले आहे. मावची बोली ही नवापूर, साक्री, दहिवेल भागात मोठ्या प्रमाणात बोलली जाते. आदिवासी समाजातील लोकगीते मावची भाषेत देखील आहेत. जेवढी बोली बोलणार तेवढी भाषा जिवंत राहील. आपल्या भाषेबद्दल अभिमान बाळगा. भाषा ही आपल्या अस्मितेचा भाग आहे. बोलीभाषा टिकण्यासाठी भाषेचे दस्तऐवज संगोपन करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन प्राचार्या डॉक्टर माहेश्वरी गावित यांनी केले. मराठी भाषा विभाग, भाषा संचालनालय, महाराष्ट्र राज्याच्या वतीने मराठी भाषा संवर्धन पंधरवडा राबवण्यात येत असून त्यानुसार येथील वरिष्ठ महाविद्यालयात बोलींचा जागर हा कार्यक्रम बुधवार 21 जानेवारीला आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य हेमंत दलाल होते. बोलीभाषा तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक डॉक्टर पुष्पा गावित, देहवाली बोली, प्राचार्या डॉक्टर माहेश्वरी गावित, मावची बोली, प्राध्यापक बन्सीलाल भामरे, पावरी बोली उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून भाषा संचालनालयाचे सहाय्यक संचालक HM Suryavanshi, पर्यवेक्षक संदीप साबळे, अनुवादक नामदेव कोळी, आस्थापना सहाय्यक रुपेश मोरे, कॉलचे ट्रस्टचे उपाध्यक्ष रोहित माळी, संचालक उखा पिंपरे आदी उपस्थित होते. प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी प्राध्यापक पुष्पा गावित यांनी सांगितले की भिली बोली भाषा म्हणजेच देहवाली भाषा होय. देहवाली भाषेत अनेक शब्द राजस्थान, गुजरात राज्यातून आले आहेत. आपले साहित्य तेव्हाच समृद्ध होईल जेव्हा बोली भाषा टिकून राहतील, असे सांगून त्यांनी शिबली यावर कविता सादर केली आणि शिबली आदिवासी समाजात कोणकोणत्या कामात येते व किती महत्त्वपूर्ण याबद्दल माहिती दिली.
प्राध्यापक बन्सीलाल भामरे यांनी सांगितले की पावरी बोली भाषेवर गुजराती, राजस्थानी, निमारी भाषांचा प्रभाव असला तरी तिचे स्वतःचे वेगळे अस्तित्व आहे. आपल्याकडे असलेला मौलिक शब्दभंडार घेऊन पुढे विकसित होत गेलेल्या पावरी बोली भाषेत गोंडी, मुंडा, असूर या भाषेतील काही शब्दही आढळतात. पावरी, राठवी, बारेली एकच बोली भाषेचे विविध रूपे आहेत. स्थानपरत्वे नावे वेगळी आहे. पावरी बोली भाषेत लोकगीत, म्हणी, वाक्प्रचारांचा अमूल्य ठेवा आहे. तो जतन करण्याची गरज असल्याचे त्यांनी नमूद केले. यावेळी पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक हेमंत चौधरी यांनी केला. प्राध्यापिका उषा पावरा यांनी स्थानिक पावरी भाषेत प्रास्ताविक केले. प्राध्यापिका ज्योत्स्ना पिंपरे यांनी सूत्रसंचालन केले. प्राध्यापक उषा वळवी यांनी आभार मानले. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला ग्रंथदिंडी शोभायात्रा काढण्यात आली. दिंडी स्मारक चौक मार्गाने परत महाविद्यालयात पोचली. शोभायात्रेत पारंपरिक लोकनृत्य, लोकसंगीत, लोकगायक पथकांचा समावेश होता. ढोल आणि पारंपरिक वाद्यसंगीतासह नृत्याविष्कार करत निघालेली शोभायात्रा लोकांचे आकर्षण ठरली. महाविद्यालयाच्या खुल्या मंचावर सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. यावेळी नंदुरबार तालुक्यातील वडझाकण येथील रोहिदास कोकणी व संघाने आकर्षक असे डोंगऱ्या देवनृत्य सादर केले. साक्री तालुक्यातील धवळी विहीर येथील शत्रुघ्न अहिरे व संघाने पंचरंगी बोलीभाषेत गायन आणि संगीत प्रस्तुत केले. तळोदा तालुक्यातील नर्मदा नगर येथील रोहन गावित व त्यांच्या ग्रुपने आधुनिक वाद्यसंगीतासह आदिवासी बोलीभाषेतील गीतांचे सादरीकरण केले. यावेळी उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनी, प्राध्यापक वृंद यांनीही आदिवासी गीतांवर नृत्य करत आनंद लुटला.